छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे आग्रा रोड आमच्या हक्काचा.
आग्रा रोडवरच भाजीपाला विक्रीला परवानगी द्या या मागणीसाठी समस्त लोडगाडी धारक व किरकोळ विक्रेत्यांनी प्रशासनाच्या आडमुठे धोरणाविरोधात बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांच्या या उपोषणाला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले यांनी भेट देत पाठिंबा दिला आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत राष्ट्रवादी तुमच्या पाठीशी राहील असं आश्वासन भोसले यांनी दिलं आहे. मनपा प्रशासन, बांधकाम विभाग व वाहतूक शाखेच्या वतीने करण्यात आलेल्या अन्यायकारक कारवाईनंतर विक्रेत्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजीचा सूर उमटत आहे. छोट्या व्यावसायिकांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. आग्रा रोड सोडून जे बी रोड व भांडे बाजार व इतर परिसरात व्यवसाय करण्याची मुभा मनपा प्रशासनाने दिली आहे. मात्र त्या भागात व्यवसाय होत नसल्याने व्यावसायिकांवरच उपासमारीची वेळ आली आहे. आग्रा रोडवरच भाजीपाला विक्रीला परवानगी द्या अशा आशयाचे निवेदन दोन दिवसांपूर्वी मनपा आयुक्तांना दिले होते. मात्र आयुक्तांनी कुठल्याही प्रकारचा निर्णय न घेतल्याने अखेर लोडगाडी धारक व किरकोळ विक्रेत्यांनी शेकडोच्या संख्येने बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. प्रशासन यावर मार्ग काढणार का हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे.
मी आजपासून जाहीर पाठिंबा आपल्या समोर देतो आहे. मी तुम्हाला या निमित्ताने ग्वाही देतो की आजपासून पुढे जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्ह्यातला एक एक कार्यकर्ता तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम केल्याशिवाय राहणार नाही. आज सांगायला वाईट वाटतं की आपल्यासारखे जे गोर गरीब आहे, कष्टाळू आहेत, या लोकांना कष्ट करण्याची परवानगी द्या या मागणीसाठी उपोषणाला बसावं लागतंय. ही या देशाची सर्वात मोठी शोकांतिका आहे. आज वाईट वाटतं की मला आता सागर भाऊने सांगितलं की आम्हाला धरण्याला बसायचंय, आम्हाला आंदोलन करायचंय, तर आम्हाला परवानगी द्या. असं पत्र ज्यावेळेस ते द्यायला गेले पोलीस प्रशासनाला, त्यावेळेस पोलीस प्रशासनाने ते पत्र घेतलं नाही आणि परवानगी सुद्धा दिली नाही. याचा अर्थ लक्षात घ्या किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दादागिरी चालू आहे. बरोबर आहे. आज आपण मागत नाहीये आम्हाला पैसा द्या, आम्हाला निधी द्या, आम्हाला नोकरी द्या, आम्हाला काही द्या असं आम्ही मागत नाही. आमचं म्हणणं आहे आम्हाला काम करू द्या, आम्हाला व्यवसाय करू द्या, आम्हाला विकू द्या, आम्हाला कष्ट करू द्या, अशा पद्धतीची मागणी आपण करतो. हे या ठिकाणच्या प्रशासन असेल, राजकीय लोक असेल, यांना लाज वाटायला पाहिजे.
मला या ठिकाणी सांगायचं आहे की पोलीस प्रशासनाचा तर मी धिक्कार करतो, निषेध करतो की तुम्ही परवानगी देत नाही. अहो, मी आठ दिवसापूर्वी जाहीर केलं की या धुळे शहरामध्ये तीनशे अडुसष्ट ठिकाणी अवैध दोन नंबरचे धंदे चालू आहेत. अहो, एवढे धंदे चालू आहेत, तुम्ही त्यांना परवानगी देत आहेत आणि जे कष्टकरी लोक आहेत, जे विक्री करतायत, स्वतः मेहनत करतायत आणि व्यवसाय करून कष्टाचे पैसे जमा करतायत, त्यांना तुम्ही नकारतायत. म्हणजे एक एवढी दादागिरी हुकुमशाही या देशामध्ये, या शहरामध्ये चालू आहे की तुमच्या आमच्या सुद्धा लक्षात आल्याशिवाय राहत नाही. मला वाईट वाटतं की मी गेल्या दोन महिन्यापासून तुमचा संघर्ष पाहतोय, पेपरला वाचतोय, तुमचे आंदोलन, तुमचे निवेदनाचं आम्ही पाहतोय. वाईट या गोष्टीचं वाटतं की या ठिकाणी फक्त श्रीमंताचं ऐकलं जातं, गरीबाचं कुणी ऐकत नाही. आज मला काही मागत नाही. आम्ही काय म्हणतो, आम्ही कष्टाने करतोय, आम्ही लोटगाडी घेतोय, छोटे मोठे ठेले घेतोय, आम्ही हॉकर्स आहे, आम्ही भाजीपाला विकतो, कपडे, छोटे मोठ्या वस्तू विकतो आणि त्याच्यातून जफा येतो ते आम्ही काम करतो. अरे तुमच्यामध्ये एवढा दम असेल ते या गोरगरिबांना काय त्रास देतात? ज्यांचे मोठमोठे शोरूम आहे, दोन नंबरचे धंदे आहे, त्यांना मजा करून दाखवा, त्यांना त्रास करून दाखवा. अहो, तुम्हाला त्रास द्यायचं कारण एक आहे की तुमचा व्यवसाय कष्टाचा आहे. या लोकांना कष्टाचा व्यवसाय नाही पाहिजे, यांना दोन नंबरचे लोक पाहिजे. आज आम्हाला वाईट वाटतं या गोष्टीचा. तुम्हाला त्रास कोणाचा, कोणाचा ऐकून त्रास दिला जातोय, कोणाचं? अहो, ज्यांचे मोठमोठे करोडोचे शोरूम आहे, जे व्यापारी आहे, ज्यांच्या गाड्या घोड्या आहेत, त्यांचा ऐकून तुमच्या गाड्या बंद करण्यात आलेल्या आहेत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.